मम्मी जरा असा तोंडून दाखव. पुढे पण जा, त्यांना पण दाखव. हा, शाबास शाबास. स्टेशनवर फिरवलं, स्टेशनवर बघायची आहे पैठणी. सुंदर छान असा रंग आहे पैठणीचा. दोन, तीन. शाबास, टाळ्या, जोरदार टाळ्या याच्यासाठी. बघूया कोण जिंकतो ते. शाबास, पडलेला आहे उमाकडे लक्ष नाही दिला तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. रोड खाली बस, खाली बस ना, खाली बस. अरे पडला नाही पाहिजे, उचलायचं आहे. हा, शाबास शाबास शाबास. बघूया कोण जिंकतो ते. पडला नाही पाहिजे, बरोबर उभा राहायला पाहिजे. शाबास शाबास. बघूया कोण जिंकतो ते. दोन्ही बहिणी पुढे गेलेले दिसत. आणि बघूया कोण जिंकतो ते. टाळ्या वाजवत आहे. एक, दोन, तीन. शाबास. पडला नाही पाहिजे, उभा राहायला पाहिजे, उभा राहायला. आता ढकलायचं ना, उभा राहायला पाहिजे. शाबास. चान्स आहे, चान्स आहे, घाबरू नका, घाई करू नका. शाबास. पायाने उचलावून ढकलायचं नाहीये. ठीक आहे, हरकत नाही. ते चिंटू शिगवण यांनी बघूया फुलं फुललेली आहे, फुलं फुलवलं आहे, ते गाठ मारलेला आणि बघू. शाबास. बघूया कोण जिंकतो ते. आणि जिंकलेले आहेत. शाबास. बघूया कोण जिंकतो ते. पडलेला आहे एक, एक पडलेला आहे. ठीक आहे, दोघांना पण एक एक पडलेला आहे. आता बघूया काय होतं ते आणि बघूया कोण जिंकतो ते.
आणि बघूया कोण जिंकतो. अरुणा पाटील, अरुणा पाटील हे जिंकलेले आहे. हा, सांभाळून खेळत नाही, खेळ पण बघा खाली. उभा करायचा आहे, उभा करायचा. शाबास शाबास. उचलून उचलून उचलून. ठीक आहे, ठीक आहे. पहिला पोचणार तो. जोरदार टाळ्या वाजवा वहिनीसाठी. त्याच्या आतमध्ये टाकायचं आहे. आता जायचं आहे धावत, उचलायचं आहे, बरोबर टाकायचा. ठीक आहे. टाकल्यानंतर बघितलं, असं उभा करायचं आहे. उभा केल्यानंतर बास्केट आहे,
हे रबर बँड आहे त्याची.
बास्केटमध्ये रबर बँड आहे. बघायचं आहे काय करतात ते.
टूथपिक आहे याच्यात.
टूथपिक, टूथपिकने या रबर उचलायचं आहे,
हे बाजू ग्रीन घेणार, ग्रीन रबर बँड. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच रबर बँड घ्यायचे. हा, सेम कलर. हातात धरायचे. हा, हातात धरायचा.
असा पकडायचा आहे, असा ठेवायचा आहे आणि असा हळू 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 चालत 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 डायरेक्ट गावी. टाळ्या वाजवायच्या रबर का थांबायचं आहे. मी स्टार्ट बोलेन तेव्हा या लाईनीच्या पाठी ही बघा एक लाईन आहे, ही बघा, ही बघा, ही बघा. हा, चालू करूया का गेम? एक दोन तीन स्टार्ट. टाळ्या वाजवा जोरदार यांच्यासाठी, टाळ्या झाले पाहिजे. घाई करू नका, आरामशीर. हे पडणारच आहे असा.
आशिष, ए आशिष.
एक राहिलेला आहे तुमचा, एक राहिलेला आहे, एक राहिलेला आहे. लक्ष द्या बरोबर.
काय ते बरोबर लावला नाही वाटतं. परीक्षक बरोबर परीक्षण करतायत. कॅप पडलेली आहेत पुन्हा पाठी. शाबास नंदिनी बंजारा, ते टाळ्या वाजवायच्या जोरदार. खूप सुंदर आणि छान वाकून एकदम प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारे दुरीताई. हो दुरीताई, ठीक आहे, चालेल, हरकत नाही.
ए डॉमनिक, ए डॉमनिक, उठ.
चालू करूया. एक दोन तीन. पाठीवर पाठीवर. शब्बास वहिनी, शब्बास. हळू चाललात तर शब्बास, पडणार नाही. शब्बास दुरी वहिनी, होय होय, शब्बास. आणि बघूया, आणि अशा प्रकारे माझ्या चालू करायचं आहे. पोझिशन घेतले तुम्ही. एक दोन तीन स्टार्ट. शब्बास, टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बघूया आता. कलर पिंक आहे, पिंक पिंक. उभा राहायला पाहिजे तुमचा जे आहे तो उभा राहायला पाहिजे. शाबास, बघूया किती वेळ लागतो ते. परीक्षक बघतायत. नाही, अजूनही अजूनही शाबास. फुग्याचा जोरात आवाज आला पाहिजे. आहा, काय आवाज आलाय, वा. आता जोरात आवाज आला पाहिजे फुग्याचा. शाबास शाबास. जेवढा मोठा फुगा होईल तेवढा लवकर फुटणार. आपला डोका वापरा तुम्ही, डोका वापरा. शाबास शाबास शाबास. बघूया, मिऱ्या पाडायचे, मिऱ्या मिऱ्या व्यवस्थित झाल्या पाहिजे. आणि कुठला फुटलेला आहे? तपास. मिऱ्या पाडायचे आणि बघूया त्यानंतर मिऱ्या पाडायचे व्यवस्थित.
हॅलो, बरोबर आहे. सुंदर अशी स्पर्धा आहे. तीन लावून घ्यायचं आहे फटाफट. तीन लावायचं आहे. शाबास. हात थरथरतोय, थरथरतोय, थरथरतोय हात. शाबास. बघूया, अजूनही संधी आहे. ठीक आहे, हरकत नाही. पैठणचे खरे मानकरी कोण ठरतात ते, अरुणा पाटील की नंदिनी बंजारा? एक, दोन, तीन. डोका वापरायचा आहे एकदम, डोका वापरायचा आहे. डोका वापरला तर तुम्ही एकदम फटाफट ती लाईन पडेल तुमची, डोका वापरला तर. आता बघा तुम्हाला कसे लावायचे ते. ठीक आहे, हात थरथरणारच आता अशा टायमाला. दोघांचे हात थरथरत आहेत
समीर, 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 ए समीर,
आणि पाडायचे आहेत ते. असा नाही परत.
समीर, समीर,
हा, बरोबर आहे.
प्रवीणला इथून मधून यायला सांग.
हा, शाबास, काय पाळले त्यांनी. आता बघायचं आहे. आणि आगे आगे ते सब गिरना चाहिए. शाबास. आणि बघा, पुन्हा एकदा प्रयत्न करा आणि बघा काय होत ते. आणि अरुणा पाटील.
वहिनी. तीन. आवाज करा, आवाज.
टाळ्या वाजवायचे, जोरदार टाळ्या अरुणा पाटील यांच्यासाठी. आणि जोरदार टाळ्या होऊन जा अरुणा पाटील यांच्यासाठी. सुंदर असे केलेले आहे त्यांना जे. आणि हे यांच्या मैत्रिणी आहेत ज्यांना उचलून घेतील. ठीक आहे, हरकत नाही. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा, फिरवू शकता त्यांना घेऊन, पूर्ण फिरवू शकता उचलून घेऊन, आता काय प्रॉब्लेम नाहीये. ठीक.